महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
त्या पीडित महिलेला न्याय व आधार, विधानपरिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची संवेदनशील दखल. एकोणीसशे बहात्तरच्या अत्याचार प्रकरणात उपसभापतींची तातडीची दखल. आज चंद्रपुरात प्रत्यक्ष भेट घेऊन स्थितीचा आढावा. इसवी सन एकोणीसशे बहात्तरमध्ये अल्पवयीन असताना झालेल्या मुलीवर अत्याचाराच्या थरारक घटनेने देशभर संतापाची लाट उसळली होती. महिलांच्या संरक्षणासाठी अनेक कायदे बदलण्यास कारणीभूत ठरलेल्या या ऐतिहासिक प्रकरणातील पीडित महिला आज बहात्तराव्या वर्षाच्या अर्धांगवायुग्रस्त आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगत आहे. या गंभीर परिस्थितीची माहिती मिळताच विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी तातडीने हस्तक्षेप करत चंद्रपूर जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधला. आर्थिक, वैद्यकीय, सामाजिक सहाय्य तात्काळ उपलब्ध करून देण्याचे निर्देश त्यांनी दिले. प्रशासनानेही त्वरेने हालचाल करत पेन्शन, अन्नधान्य, घरकुल, आर्थिक ठेव, आरोग्य सुविधा आणि विविध स सरकारी योजनांचा लाभ तातडीने पोहोचवला. पीडित महिलेची वास्तविक परिस्थिती जाणून घेण्यासाठी डॉक्टर गोऱ्हे यांनी आज दिनांक अकरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता प्रत्यक्ष भेट घेतली. भेटीदरम्यान त्यांनी आतापर्यंत दिलेल्या मदतीचा आढावा घेत पुढील आवश्यक सुविधा, सातत्यपूर्ण देखरेख व संरक्षणाची यंत्रणा आणखी मजबूत करण्यासाठी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. पीडित ताईला पुढील काळात एकही मदत कमी पडणार नाही, सर्व सुविधा सातत्याने मिळतील यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे डॉक्टर गोऱ्हे यांनी स्पष्ट केले. प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
काही दिवसांपूर्वी माझ्याकडे माहिती आली होती एका वृत्तपत्रामधून, टाइम्स ऑफ इंडियामधून. त्याच्यामध्ये सन्माननीय आपले सरन्यायाधीश भूषणजी गवई यांनी उल्लेख केला होता की आपली कायदेव्यवस्था जी आहे त्या कायदेव्यवस्थेमधून ज्या प्रमाणामध्ये एका पीडित महिलेला न्याय मिळायला हवा होता तसा मिळाला नाही, तिला न्याय नाकारला गेला. आणि त्याच्यानंतर कस्टोडियल जस्टिस टू विमेन, जेव्हा स्त्रिया पोलीस किंवा जेल किंवा मनोरुग्णालय अशा वेगवेगळ्या ठिकाणी काही कारणामुळे जेव्हा जातात त्यावेळेला त्यांच्यावरती जर का काही अत्याचार करण्यात आले तर ती त्यांनी स्वतःहूनच ते स्वीकारलं असं मानलं जायचं. परंतु तो कायदा नंतर बदलला गेला. त्या मुळात ज्या स्त्रीवरती अन्याय झाला होता त्या भगिनीला न्याय न मिळाल्यामुळे भारतात मोठं आंदोलन उभं राहिलं. मी स्वतः विद्यार्थी चळवळीत असताना अनेक वर्ष त्याच्यामध्ये त्या विषयावर काम केलं की हा बलात्कार विरोधी कायदा जो आहे तो बदलला गेला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जवळजवळ वीस वर्षांनी त्या कायद्यात बदल झाले. आपले सगळ्यांचे ओळखीचे आणि विदर्भ पुत्र माजी न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी यांनीसुद्धा आम्हाला या संदर्भात मार्गदर्शन केलेलं होतं. आणि आज अतिशय विपन्नावस्थेमध्ये संबंधित भगिनी आहेत अशी माहिती कळली. त्यांना अन्नान्न दशा झालेली आहे, आजारी आहेत आणि म्हणून मी त्यांची विचारपूस करण्यासाठी आले होते. आणि आल्यावरती असं जाणवलं की आजही त्या जरी शरीराने थोडं त्यांना पक्षाघाताचा त्रास झाला असला तरीसुद्धा पूर्ण माहिती किंवा घरामधल्या सगळ्या बाबतीमध्ये त्यांची चांगली स्मरणशक्ती आहे. त्यांच्या मुलांना दोघांनाही आर्थिकदृष्ट्या अडचणी आहेत, परंतु महाराष्ट्र शासनाने त्यांना आठ लाख रुपये दिलेले आहेत. त्याच्यामधून साडेसहा हजार रुपयातून त्यांचा चरितार्थ चालू शकतो. अर्थात साडेसहा हजार खूप तुटपुंजी रक्कम आहे, आपल्याला माहिती आहे. तर मग त्या पार्श्वभूमीवरती त्या मुलांना कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात नोकऱ्या तसंच जमीन, घर बांधून देणं अशा प्रकारचे निर्णय सरकारने घेतलेले आहेत. पण खरं आवश्यकता असते अशा वेळेला ती म्हणजे समाजाच्या मैत्रीची आणि मानसिक आधाराची. आणि या दृष्टिकोनातून मी उपसभापती कार्यालयातले आमचे अधिकारी, चंद्रपूरचे अतिरिक्त जिल्हाधिकारी, चंद्रपूरचे जिल्हाधिकारी, चंद्रपूरचे आरोग्य व्यवस्थेतले लोक या सगळ्यांच्या बरोबर सातत्याने त्याचा पाठपुरावा करणार आहेत. आणि मी असे निर्देश दिलेले आहेत की या खेडे पातळीवरती या कुटुंबाला मदत करण्यासाठी नोडल ऑफिसर म्हणून ग्रामसेवकांनी काम करावं, जेणेकरून त्यांच्याकडे कोणी येतं, कागद मागून नेतं, त्यांना माहिती नसतं कुठला कागद कोणी कशासाठी नेलेला आहे. प्रत्येक शासकीय व्हिजिटच्या वेळेला ते कशासाठी आलेले आहेत त्याच्याबद्दलची माहिती येऊन तो फोटो हा जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे, ॲडिशनल कलेक्टर यांच्याकडे पाठवला पाहिजे. आणि त्यांचे जे मुलगा आहे गोलू, त्याच्याकडे पण त्याचा फोटो आणि माहिती पाहिजे की हा माणूस कशासाठी आला होता. अनेक लोक नाही तर सरकारी अधिकारी म्हणून येतात आणि त्यांचे कागदपत्र मागत असतात, तर हे बरोबर नाही आहे. जो माणूस येतोय त्यांनी स्वतःच्या आय कार्डचा फोटो त्यांना काढून दिला पाहिजे आणि मग पुढे कामाचं सगळं काय हे केलं पाहिजे. विधानमंडळाचं अधिवेशन चालू असताना मी इथे आलं याचं मुख्य कारण म्हणजे अधिवेशनं ही माणसांसाठी आहेत आणि अशा वेळेला ज्या स्त्रीच्यामुळे एक मोठा कायदा बदलला गेला, अशी स्त्री अन्यायामध्ये पिचत असताना तिथे ती जर का एकटी पडली असेल तर न्याय मिळाला नाही तरी समाजाकडून तिला न्याय देणं हे आपल्याला शक्य आहे. आणि म्हणून मी एक माणुसकीच्या भूमिकेतून इकडे आले. माझं इन कॅमेरा अतिशय हृदयस्पर्शी त्यांच्याशी चर्चा झाली. इतकंच नव्हे तर खरं इतकं मोठं मन आहे या भगिनीचं की आम्ही जेव्हा त्यांना फुला फुलाची पाकळी ही मदत दिली, काही कपडे, धान्य, आणखीन आर्थिक मदत दिली, त्याच्यानंतर त्यांनी हेच सांगितलं की माझ्या मुलांना आणि आम्हाला चांगल्या प्रकारने जीवन जगता येईल एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी मला आणि आम्हाला आशीर्वाद दिले की तुम्ही हे चांगलं काम करता आहात म्हणून. या न्यायाच्या लढाईमध्ये समाजाला मला एवढं सांगायचं आहे की जे काही करायचं असेल मदत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत ही मदत करावी, जेणेकरून त्याच्यामध्ये एक समन्वय राहील आणि त्यांच्या नावाने आम्ही मदत घेतोय म्हणून जर का कोणी मदत जमा करत असेल तर त्याचा दुरुपयोग होता कामा नये याचीसुद्धा काळजी घेणं आवश्यक आहे. माध्यमांनी ज्या प्रकारने या घटनेच्या पुढे उभे राहिलेले आहेत त्याच्याबद्दल मी तुमची अतिशय आभारी आहे. आणि मला असं वाटतं की या निमित्ताने महिलांच्या चळवळीच्या इतिहासामध्ये स्त्रीला न्याय मिळणं फक्त कोर्टातूनच नसतो, तो कायदे बदलातून पण न्याय द्यावा लागतो, याची जाणीव सरन्यायाधीशांनी करून दिली. हे भारतीय न्यायसंस्थेतलं एक ऐतिहासिक पाऊल त्यांच्या या भाषणातून तयार झालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून महिला चळवळीवरती काही वेळेला अन्याय झाला असला, महिलांच्या अधिकारांचं काही ठिकाणी हनन झालं असेल, तरी देर है लेकिन अंधेर नाही आहे याची प्रचिती श्री भूषण गवई यांनी दिली, त्याच्यामुळे झालेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.